सारखा भाग दिसतोय, गोल गोलंकार भाग, हा स्वयंभू आहे, हा कोणी बनवलेला नाही, मानवनिर्मित नाही. ज्यावेळेस सह्याद्री पर्वत निर्माण झाला तेव्हापासून तो आहे इथे. वाईच्या पुढे सगळं जंगल होतं अख्खं. ह्या जंगलामध्ये नाव होतं ब्रह्मारण्य. ह्या ब्रह्मारण्यामध्ये हा स्थित होता पूर्वी. पांडव ज्यावेळेस फिरत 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 आले, त्यांना तिथं वाईपाशी अशी नदी वगैरे छान दिसली, तिथं त्यांनी आश्रम घातला. त्यांच्याबरोबर गुरुजी होते धौम्य ऋषी, त्यांचे गुरु. त्यांना ते गाव आवडलं तर त्यांनी इथं आश्रम घातला, म्हणून त्या गावाला आता नाव धोम आहे बघा, वाईच्या शेजारी. त्यांना दृष्टांत झाला स्वप्नामध्ये की मी अमुक अमुक ठिकाणी आहे, तू माझा शोध घेऊन पूजा चालू कर. मग ते शोधत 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 आले. 11 दिवस सतत लक्ष ठेवल्यावर त्यांना लक्षात आलं की एक गाय इथं रोज दूध देते. मग जिथे गाय दूध देते तिथं शंकराचं अस्तित्व असतं हे त्यांना माहीत होतं. मग त्यांनी इथं साफसफाई केली, त्यांना इथं ऊर्जा जाणवली, त्यांनी इथं पहिली पूजा केली. या ब्रह्मारण्यावरती राज्य होतं अतिबळी आणि महाबळी दोन राक्षसांचं. त्यांना तो राग आला, आता आपल्या एरियात पूजा चालू झाली म्हणजे आपलं अस्तित्व संपणार आता, म्हणून त्यांनी युद्ध पुकारलं. युद्ध पुकारल्यावरती ऋषी काही एकटे करू शकणार नाहीत, म्हणून त्यांनी देवाला आवाहन केलं. मग ब्रह्मा विष्णू महेश त्यांनी इथं अवतार घेतला आणि देव दानव युद्ध झालं मोठं इथं. मग त्याच्यामध्ये त्या महाबळीला यांना इथं शेवटची इच्छा विचारली की तुमची इच्छा काय आहे, तुमचा अंत इथं आहे. ते म्हणजे तुमचं आणि आमचं नाव या भागाला राहायला पाहिजे. मग ते महाबळी आणि ईश्वर, मग ब्रह्मारण्याचं महाबळेश्वर असं झालं. मग नंतर देव एकदा पृथ्वीवर आले की त्यांचं अस्तित्व काही काळ असतं इथं. मग त्यांनी कायम ह्या लोकांचं कल्याण व्हावं म्हणून त्यांनी इथं जलरूप घेतलं. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री 5 नद्या ज्या आपल्या इथं उगम पावतायत त्यांचं त्यांनी, हे सगळे देवाचे अवतार, ते आपण पाण्याला देव मानतोच आहे, त्यांनी सगळं जग सुगलाम शुभलाम केलंय. या शंकराच्या जटेमध्ये गंगा जशी असती तसं या लिंगातनं पाणी येतं वरती, ते एका लेवलला येऊन थांबतं. त्यांनी इथं अस्तित्व टिकवून ठेवलंय. ते इथं 350 इंच पाऊस पडला तरी ते कधी ओव्हरफ्लो होत नाही आणि किती सुकाळ पडला तरी ते सुकत नाही, पाणी आहे तेवढ्याच लेवलला राहतं. आणि तिन्ही देवांचा अंश इथं आहे, ब्रह्मा विष्णू आणि महेश, तिन्ही देवांचा अंश इथं आहे. धौम्य ऋषींनी कधीतरी आपल्यात एक आज्ञा ठेवलेली आहे, त्यामुळे आज आपल्याला ह्या पूजेचा मान मिळालेला आहे. त्या भावनेने आपण ह्या देवाची आज पूजा करूया. ह्या देवाला, आमच्या कुठल्याही शंकराला जल जास्त प्रिय आहे, जल आणि मंत्र. तुम्ही जल देऊ शकता, मी मंत्र म्हणू शकतो. जल देताना ओम नमः शिवाय म्हणायचं अभिषेकाच्या वेळेस. आता आपण त्याची पूजा चालू करतोय, म्हणजे तुम्ही कोणत्या देवाची पूजा करतोय हे तुम्हाला एकदा माहीत पडलं की त्या भावनेने पूजा चालू होती. तुम्ही सगळ्यांनी आपल्या कपाळाला नाम ओढून घ्या, तुम्ही स्त्रियांनी आपल्या कपाळाला कुंकू लावून घ्या.